डॉक्टर नामदेव लहामटे.
कुठे आहे सर?
मी MBBS doctor आहे.
येस.
माझं संगमनेरमध्ये हॉस्पिटल आहे. पण हे सनेजचे मला हे प्रोडक्टचे रिझल्ट खूप चांगले भेटले. म्हणजे माझी स्वतःची भावाच्या मिसेसला गुडघेदुखीचा खूप मोठा प्रॉब्लेम होता.
माईक जाऊ द्या ना तशा, माईक.
म्हणजे ती साधी बसू सुद्धा शकत नव्हती. मी पुण्यामध्ये संचेती हॉस्पिटलला पण तिला दाखवलं होतं आणि इथे पुण्यामध्ये जे कोठारी डॉक्टर आहेत, ते अमेरिकेला असतात, त्यांची अपॉइंटमेंटसुद्धा भेटत नाही. एक एक महिना अपॉइंटमेंट घ्यावं लागते. त्यांची पण अपॉइंटमेंट घेतली, त्यांची ट्रीटमेंट पण घेतली, तरी तिला फरक वगैरे काही वाटत नव्हता. पण नंतर मी सनेचंच प्रोडक्ट वगैरे घेतले, त्याच्यानंतर तिला एवढं 20 दिवसात मला रिझल्ट भेटला. मग ती अक्षरशः मांडी वगैरे सुद्धा घालायला लागली आणि तिला आता दमसुद्धा लागत नाही. म्हणजे चालताना तिला थोडं जरी चाललं तरी दम लागत होतं, म्हणजे असं एकदम लगेच पायाला पेन वगैरे व्हायचं. पण तिला 20 दिवसामध्ये एकदम खूप रिझल्ट चांगला भेटला. म्हणजे आता ते व्यवस्थित मांडी वगैरे घालते, व्यवस्थित चालते, काहीच प्रॉब्लेम नाही तिला सध्या. एवढा ट्रिमंडस रिझल्ट मला भेटला. ते
म्हणजे तुम्ही रिझल्ट बघून सर सनेज चूज केलं, बरोबर ना?
हो, म्हणजे माझा आयुर्वेदिकवरती तर विश्वासच नव्हता बसत. मग एवढं.
तुमची डिग्री कशात आहे म्हणजे?
MBBS आहे.
MBBS, म्हणजे तुम्ही ऑलिओपॅथीमध्ये.
ॲलोपॅथी.
आणि तुम्ही नंतर आयुर्वेदाचा, ऑलिओपॅथीवर आयुर्वेदिक म्हटलं की थोडंसं भांडण आहेच.
हो, म्हणजे थोडा विश्वास बसण्यासारखंच नव्हतं.
हां.
पण मी स्वतः रिझल्ट घेतल्यानंतर मला त्याच्यावर खूप चांगला रिझल्ट भेटल्यामुळे माझा थोडा विश्वास बसला त्याच्यावरती. मग त्याच्यानंतर मी बरेचसे पेशंटला त्याच्यावर ट्रीटमेंट दिली, त्याचे पण खूप रिझल्ट मला चांगले भेटले.
ओके ओके Okay, great. मग आता काय वाटतं सर, सनेज केलं पाहिजे सगळ्यांनी?
हो, केलं पाहिजे, नक्कीच केलं पाहिजे.
नक्की.
नमस्कार, मी ज्योती मल्हारी परदेशी.